हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तुमचं माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर अम, मी सध्या तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मी आलेली आहे मुंबईला माहेरी. तर आता सध्या मी माझ्या बहिणीच्या घरी आली आहे. तर मी तुम्हाला पहिली माझी बहिणीसंग ओळख करून देते. तर अ, या ये ग. ही बघा.
हाय फ्रेंड्स.
तर अ, ही माझी बहीण सक्की छोटी,
पण दिसायला आहे मोठी.
बघा ते काय माहिती का, माझी हाईट मी देऊन टाकली सगळ्यांना, थोडी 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 वाटली.
Thank you so much.
तर अम, ही आहे ना मटन स्पेशलिस्ट आहे, मटन चिकन मच्छी. तर अम, आज मी आले तर तिने अम, म्हणाले की आज मी मटन बनवते. तर ती खूप सुंदर बनवते. आणि त्या मटणाचं नाव काय काय आहे,
Indo western.
म्हणजे गावठी आणि फॉरेनर, म्हणजे दोन्ही मिक्स आहे आणि खूप छान बनवते, खूपच छान फ्रेंड्स. तर तुम्ही नक्की बघा. या
पहिले धुवूनच घ्यायचंय. फ्रेंड्स, मटण धुवून झालेलं आहे. आता माझी माऊ आहे, तिच्यासाठी मी कलेजी लिव्हर घेऊन आलेली आहे.
ही बघा,
तर तिच्या ती तिचं पहिलं पोट भरणं जरुरी आहे. मग तिचं झाल्यानंतर मग मी मॅरिन मॅरिनेशन करते. कॅट फूड लिव्हर हे घे,
थांब,
हे खा. आता आपण रेसिपीची सुरुवात करणार आहोत. तर स्टार्टिंगला मी मॅरिनेशन करणार आहे. कमसे कम पंधरा वीस मिनटं ठेवणार आहे मी मॅरिनेशनला. हे मटण घेतलंय मी पावना किलो, म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्तच आहे. तर हे मटन मसाला, हल्दी पावडर, धनिया पावडर, लाल मिरची आणि मीठ आणि मिरची, हे सगळं आपण याच्यात टाकू. आणि फेटली दही फ्रेश. तर मॅरिनेशन करणं खूप जरुरी आहे, तेव्हा ह्याच्यामध्ये फ्लेवर चांगला जातो आणि मटन खूप टेस्टी लागतं.
खूपच छान.
मी बनवते पण ठीक आहे, पण ह्या लोकांना माझ्या हातचं खूप आवडतं <laughs> आणि ॲक्च्युली टेस्टीच असतं. आता हे मॅरिनेशन करून आपण कमसे कम पंधरा ते वीस मिनिटं ठेवू. मग आता का खोबरं थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं, थोडा कांदा भाजून घ्यायचा.
आता तू हे काजू कशाला घेतलेस बरं?
ते वेगळं, त्याची वेगळी फ्ले टेस्ट येते, फ्लेवर येतो त्याच्यामध्ये. ते कांद्याची, काजूची, खोबऱ्याची पेस्ट बनवली ना तर थोडंसं घट्ट होतं कालवण.
कांदे पण कापून घेतले. आता हे अर्धे काय ठेवलेस बरं?
फोडणीसाठी पेस्ट बनवायसाठी आहे ना, कांदा चांगला लालसर बनला पाहिजे, म्हणजे ग्रेव्हीला चांगली टेस्ट येते. कांदा, खोबरं आणि काजू हे तीन पेस्ट करायचे बस.
हिचं कांदा भाजून होतोय तोपर्यंत आपण बघूया हिने पाळलेल्या मांजरीचं काय आहे ते. हिला लहानपणापासून मांजरींचा खूपच शौक आणि हिने हिची जिद्द पूर्ण केली. फ्लॅटमध्ये राहते तरी मांजरी. आणि तुम्हाला काय सांगूया, मांजरी सकट तिला तीन मुलं पण आहेत. आणि कोणी पहिल्यांदा लोकांनी बोललेच ना ग स्टार्टिंग, तिने मांजर माहिती नाही.
स्टार्टिंगला पण तिने घरातच डिलिव्हरी केली मांजरीने. एक महिना झाला एकोणीस तारखेला.
आणि अशीच आहे रस्त्यावरची, विकत वगैरे आलेली नाहीये मांजर. तिला रस्ता तिच्या मागे मागे आली.
Street cat.
तर चला तुम्हाला दाखवते पिल्लं काय करतात ते. अगं बाई, हे बघा फ्रेंड्स, पिल्लं कशी बसलेत ते. आणि ही त्यांची माऊ. आता पिल्लं मोठे होत चाललेत ना, त्याच्यामुळे त्यांना चमच्याने सध्या दूध बहीण पाजते.
आता काजू, भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं आणि कोथिंबीर त्याची आपण पेस्ट केलेली आहे. आणि खडे मसाल्यामध्ये दोन दाल तेजपत्ता, थोडी दालचिनी, एक फक्त मोठी इलायची आणि पाच सहा लवंग आणि सात आठ ब्लॅक पेपर, काळी मिरी आणि एक चक्री फूल आणि थोडे जिरे आणि कांदा लसूण पेस्ट पण त्याला मी कुटून घेतलेला आहे. खडे मसाले आपण सगळे टाकून घेऊ याच्यामध्ये, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी वगैरे आणि थोडंसं जिरं.
आता काय करतेस?
आता मी कांदा टाकते फोडणीला, अद्रक लसूणची पेस्ट.
एवढा सुंदर सुगंध सुटलाय ना, खरंच सांगते, असं झालं की कधी मी खाती आहे. पण कवा तुम्हाला एक सांग बरं, हे मटण तू शिजवलं नाहीस?
मटण शिजवलेलं नाहीये. कढईमध्ये टाकल्यानंतर आपण पूर्ण याला मसाला पूर्ण मॅरिनेशन झालेला आहे, पूर्ण आपण फ्राय केल्यानंतर आपण त्याला कुकरमध्ये टाकणार आहोत. मग आता ह्याच्यामध्ये मस्तपैकी मसाला परतून घेऊ आपण. मटण आणि कांदा वगैरे सगळं मसाले परतून घेतले ना, मग त्याला फक्त दहा मिनिटं कढईमध्ये शिजवायचं. मग त्याच्यात आपण त्याला कुकरमध्ये लावूया, म्हणजे मटण पूर्ण शिजलं पाहिजे. ओके.
तिची पद्धतच वेगळी बनवायची. आणि खूप तुम्हाला काय सांगू, मला तर वासानेच असं झालं की कधी बनतंय ते, कारण खूप सुंदर सुगंध सुटला, पूर्ण घरामध्ये घमघमाट झालाय, घमघमाट. काय
आंबटसाठी फक्त मी दही टाकते, टॅमॅटो वगैरे मी नाही टाकत.
आता काय झाकून ठेवतेस का?
त्याला दहा मिनिटं पहिलं झाकू दे, दहा मिनिटं. मग त्याच्यात आपण कुकरमध्ये लावूया.
हं.
आणि अजून ही पेस्ट टाकायची बाकी आहे. जेव्हा त्याच्यातलं पूर्ण पाणी सुकेल आणि फक्त तेल येईल ना वरती, मग तेव्हा हा मसाला टाकून अजून परतून घेऊया.
ह्या पेस्ट मध्ये काय जरा पुन्हा एकदा सांग बरं.
खोबरं मी भाजून घेतलंय, सुकं खोबरं, कांदा भाजून घेतलाय, काजू आहेत आणि कोथिंबीर आहे, बस.
हा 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 अच्छा, मस्त आता झाकून ठेवलंय. आणि बाहेर पण बघा किती सुंदर वातावरण आहे फ्रेंड्स, हे बघा. वाव.
आता टाकू कुकरमध्ये.
हम्म.
ठीक आहे, चल जरा पण मसाला वाया जाऊन देत नाही, सगळं सापडा सूप.
आता हे आता हे कुकरमध्ये फ्रेंड्स काढून घेतलेलं आहे. आणि हे जे कढई आहे ना, ह्याच्यात थोडं गरम पाणी टाकलंय तिने. आणि आता ते व्यवस्थित नाही का सगळं काढून घेते मसाला त्याला जो लागलेला आहे.
आता पहिले शिजू दे है ना.
हम्म.
आठ ते दहा सिटी द्यायचे म्हणजे मटण शिजण्यासाठी. बाकी सगळं रेडी आहे.
आता हे आपण जे कुकरला लावलं होतं ना शिट्ट्या देण्यासाठी शिजण्यासाठी, तर ते आम्ही विसरले तुम्हाला दाखवायला फ्रेंड्स. ते कुकरमधून जेव्हा शिजलं ना तेव्हा आम्ही हे पुन्हा कढईत टाकलं, तर हे तुम्हाला दाखवायलाच मी विसरले, सॉरी फ्रेंड्स.
बनलेलं आहे ग्रेव्ही. वाव.
तर बघा बरं कसं दिसतंय ते.
खूपच छान, खूपच छान.
लागलेले फ्रेंड्स भूक, तर मी पहिला जाऊन बघते मटण झालं की नाही ते. मटण तसं झालेलं आहे, पण पुन्हा एकदा बघते, एखादा पीस खाऊन पण बघते. काटा नाही काढत आहे बरं, फक्त खाऊन बघते. चला बघते पहिला किचनमध्ये बहीण आहे का.
<laughs> बघ टेस्ट बघ कशी झाली आहे.
Thank you. Wow, हे बघा. चला काटा काढूया. कारण खरं सांगू का फ्रेंड्स, बऱ्याच वर्षानंतर मी हिच्या हातचं खाती आहे, कारण की ती बाहेर असते, इथे नसतेच. आणि मी पण नागपूरला असते, तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे गावाला असते, तर त्याच्यामुळे हम्म हे मटण मस्त आपलं शिजलेलं आहे. तर जेवायला या. बघा आमची गुनगुन तर बसलेली आहे जेवायला. आता मी पण मस्त बहिणीने जेवण वाढलेलं आहे, तर मी आता मस्त ताव मारते. चला
बघ चल देऊ तुला.
हा दे ना. हे बघा मस्त मटण, चपाती. मी कांदा खात नाही त्याच्यामुळे लिंबू. चला तर मग मस्त तिखट, मी तिखट जास्त खाते थोडं. आता आपलं मुंबईचं जेवण थोडं कमी तिखट असतं, पण कधी खाते असं झालं मला फ्रेंड्स. तर या जेवायला लवकर. हा घेतला लिंबू मस्त पिळला. तर आमची गुनू बसली आहे जेवायला, हे बघ. तर तर चपात्या तशा नाही बनवल्या, हे बाहेरूनच मागवल्या फ्रेंड्स. हे बघा, चपात्या करायचा कंटाळा असला ना की असं असतं. ए कावा, हे बघ बघ बरं इकडे या.
हा हा तू टेस्ट कर.
मी करू?
हम्म. तू सांग.
तर मस्त आता मटण घेतलंय हातामध्ये, हे बघा, आणि मस्त रस्स्यामध्ये डुबवलंय. आणि आता सांगते फ्रेंड्स, तर दुपार झालेली आहे, या जेवायला, या या लवकर. आणि नक्की कमेंट करा, मला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करत राहा प्लीज, लाईक करा फ्रेंड्स. छान छान कमेंटची तुमच्या वाट बघते मी friends. Please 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 bye. या जेवायला फ्रेंड्स.